स्तोत्रसंहिता बहात्तर. नीतिमान राजाची कारकीर्द. शलमोनाचे स्तोत्र. एक हे देवा, राजाला आपले न्यायानुशासन आणि राजपुत्राला आपले नीतिमत्व दे. दोन तो नीतीने तुझ्या लोकांचा न्याय करो, तुझ्या दीनांचा निवाडा न्यायबुद्धीने करो. तीन पर्वत व डोंगर नीतीच्याद्वारे लोकांना शांतिदायक होवोत. चार तो प्रजेतल्या दीनांचा न्याय करो, तो दरिद्र्यांच्या मुलाबाळांचे तारण करो, तो जुलूम करणाऱ्यांना चिरडून टाको. पाच सूर्य व चंद्र आहेत तोपर्यंत ते पिढ्यानपिढ्या तुझे भय धरोत. सहा कापलेल्या गवतावर पडणाऱ्या पर्जन्याप्रमाणे, भूमी सिंचन करणाऱ्या सरींप्रमाणे तो उतरो. सात त्याच्या कारकिर्दीत नीतिमान उत्कर्ष पावो आणि चंद्र नाहीसा होईपर्यंत विपुल शांती असो. आठ समुद्रापासून समुद्रापर्यंत आणि त्या एक नदीपासून पृथ्वीच्या शेवटापर्यंत त्याची सत्ता राहो. नऊ अरण्यातले रहिवासी त्याला नमन करोत, त्याचे वेरी धूळ चाटोत. दहा तार्शिश व द्वीपे यांचे राजे खंडणी देवोत, शबा व सबा यांचे राजे नजराणे आणोत. अकरा सर्व राजे त्याला दंडवत घालोत, सर्व राष्ट्रे त्याची सेवा करोत. बारा कारण धावा करणारा दरिद्री, दीन व अनाथ यांना तो सोडवील. तेरा दुबळा व दरिद्री यांच्यावर तो दया करील, दरिद्र्यांचे जीव तो तारील. चौदा जुलूम व जबरदस्ती यांपासून त्यांचे जीव तो मुक्त करील आणि त्याच्या दृष्टीने त्यांचे रक्त अमोल ठरेल. पंधरा तो चिरायू होवो व त्याला शबाचे सोने मिळो, त्याच्यासाठी सतत प्रार्थना केली जावो, त्याचा धन्यवाद दिवसभर होवो. सोळा भूमीत भरपूर पीक येवो, पर्वतांच्या शिखरांवर ते डोलो, त्याची कणसे लबानोनासारखी होवोत. नगरोनगरीचे लोक पृथ्वीवरील गवताप्रमाणे विपुल होवोत. सतरा त्याचे नाव सर्वकाळ राहो, सूर्य आहे तोवर त्याचे नाव वृद्धइंगत होवो, त्याच्या नावाने लोक आपणांस धन्य म्हणोत, सर्व राष्ट्रे त्याचा धन्यवाद करोत. अठरा परमेश्वर देव, इस्राएलाचा देव, तोच काय तो अद्भुत कृत्ये करतो, त्याचा धन्यवाद होवो. एकोणीस त्याचे गौरवयुक्त नाव सदा सुवंदित असो, त्याच्या महिम्याने सर्व पृथ्वी भरो. आमेन, आमेन. वीस इशायाचा पुत्र दावीद ह्याच्या प्रार्थना समाप्त.